नमस्कार वहिनी, नमस्कार. <laughs> वा वा वा, लहानपणापासूनच डॉक्टर बनण्याची इच्छा दिसते तिची. सरस्वतीचे उपासक आम्ही, जनतेचे सेवक आम्ही. मुलीला आपल्या डॉक्टर करण्या फक्त आम्हाला निवडून द्या तुम्ही. डॉक्टर बनणार ना बेबी?
काका, भारतातली पहिली महिला डॉक्टर कोण?
हा, अ, वा वा, अ, प्रश्न विचारते. हं, पत्रकार नक्कीच होणार. आम्हाला मत द्यायला विसरू नका. हा? येतो आम्ही. चला रे.
आनंदीबाई गोपाळराव जोशी. तुम्हाला इतकं पण माहित नाही का काका?